करा सुरू.
सर्व ऊस उत्पादक, सभासद, बिगर सभासद शेतकरी बांधवांना नमस्कार. आपणा सर्वांना माहिती की गेल्या एक तीन आठवड्यापूर्वी माझ्यावरती जरा पाठीच्या आजारामुळं एक शस्त्रक्रिया करण्यात आली आणि त्यामुळं मला काही दिवसांकरता डॉक्टरांनी बेड रेस्टची विश्रांती घेण्यास सांगितलेलं आहे. त्यामुळं इच्छा असून देखील उद्या चार सप्टेंबर रोजी आपल्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा ही संपन्न होत आहे आणि या सभेमध्ये मला तब्येतीच्या कारणामुळे उपस्थित राहता येणार नाही. तरी माझी आपणा सर्व ऊस उत्पादक सभासद बांधवांना विनंती आहे की आपण ज्या गोष्टीवरती प्रामुख्याने फोकस करणार होतो, चर्चा करणार होतो आणि आपल्या हिताचं, संस्थेच्या हिताचे, कामगारांच्या हितांचे जे काही विषय होते, तर त्या संदर्भात मला जे म्हणणं मांडायचं होतं येत्या चार तारखेला सभेमध्ये, ते आपणा सर्वांच्या समोर या निमित्ताने मांडू इच्छितो. माझी आपणाला विनंती राहील की आपल्याकडे अहवाल आले असतील, कोणाकडे नसेल तर त्यांनी इतर कोणाकडे आला असेल तर त्यातून माहिती घ्यावी आणि जे काही चुकीचं असेल त्याच्यावरती बोट ठेवून योग्य जे असेल ते संस्थेच्या सभासदांच्या, शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेण्यास आपण सर्वांनी भाग पाडलं पाहिजे, अशी माझी आपणास विनंती आहे. मी या निमित्ताने आपणा सर्वांना सांगू इच्छितो, प्रामुख्याने आपले जे काही मुद्दे आहेत, प्रामुख्याने एक गेल्या अनेक वर्षांपासून की ऊस उत्पादकांना सभासदत्व मिळावं, अनामत ज्यांचे सभासद शेअरच्या रकमा आहेत त्यांना सभासदत्व मिळावं, त्याचप्रमाणे ऊस तोडीचा संदर्भामधली चर्चा आहे, त्याचप्रमाणे को जनरेशनचा विषय आहे आणि मनमानी पद्धतीनं भाग विकास निधीचा जो केलेला निवडणुकीसाठी वापर आहे आणि त्याचप्रमाणे कामगारांचा विषय आणि अंतिम विषय बाजारभावाचा, याबाबत मी आपणासमोर माझं जे काय म्हणणं आहे ते मी मांडतो. यापूर्वी देखील मी माझी भूमिका संचालक मंडळाच्या सभेमध्ये मांडलेली आहे. लेखी काही गोष्टींवरती तिथं पत्र देखील संस्थेला दिलेलं आहे. तर पहिला मुद्दा सभासदत्व गेल्या अनेक वर्ष आपण सर्वजण म्हणतो की आज रोजी अहवालात देखील पाहिलं असेल की बारा हजार सातशेच्या दरम्यान सभासद संख्या गेले अनेक वर्षांपासून तेवढीच आहेत. वारसाने कमी जादा झालेली तर सोडली तर गेले जवळपास दहा अकरा वर्ष लोकांनी ऊस घालून देखील त्यांना सभासदत्व दिलं जात नाही आणि यापैकी जवळपास पंचवीस टक्के सभासद असे आहेत की ते वयोवृद्ध झालेले आहेत, त्याचप्रमाणे काही मयत आहेत, वारस नोंदी झालेले नाहीत आणि त्यांना वारसाच्या नोंदी होत असताना काहींचा वाद असा आहे की माझा एक शेअर्स आहेत पण वारस दोन मुलं आहेत किंवा तीन मुलं आहेत. तर आम्ही निवडणुकीच्या वेळी देखील शब्द दिला होता का जर एका वारसदाराला रितसरपणे आपण सभासदत्व देऊ आणि दुसरी जे दोन मुलं आहेत किंवा एक असेल त्यांनी जर ऊस घातला असेल तर त्यांना सभासदत्व देऊ आणि ही भांडणं जी कुटुंबामध्ये साखरून झालेली ती मिटली जातील. तर याच्याबाबतचा निर्णय अद्याप देखील झालेला नाही. त्याचप्रमाणे आज जवळपास कारखाना सुरू झाल्यापासून आपल्या कारखान्यामध्ये जुन्नर तालुक्यातील, शिरूर तालुक्यामधील, अन्य काही परिसरामधील जवळपास साडेपाच हजार पेक्षा अधिक शेतकरी असे आहेत की त्यांचे कारखान्याकडे सभासदत्वाचे शेअरचे पैसे अनामत खाती पडलेले आहेत. यांना सभासदत्व कधी देणार? मुद्दा जो मांडला जातो की कार्यक्षेत्राच्या बाहेरचे आहेत. माझा सवाल असा आहे की मधल्या काळामध्ये देखील मी एक आकडेवारी जाहीर केली होती आणि आज देखील मी आपणा सर्वांना सांगतो की शिरूर तालुक्यामधील अहमदाबाद, कवठे, काठापूर खुर्द, चांडो, जांभूळ, टाकळे हाजी, डोंगरगण, निमगाव, धुळे, पिंपरखेड, फाकटे, मलठण, मसे, सविंदणे अशा गावामधील जवळपास सातशे ब्याऐंशी ना अधिकृतरित्या कारखान्याचं सभासदत्व दिलेलं आहे, परंतु त्यांना देखील माहीत नाही. म्हणून मी ती यादी देखील लवकरच सर्वांना, काही लोकांना मी दिलेले आहेत, त्यांना देखील सभासदाच्या नंबरासहित ती पोच करतो. त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यातील निमगर सभा आणि वडगाव कांदळी येथील देखील जवळपास सव्वा दोनशे लोकांना सभासदत्व दिलं आहे. मग जर कार्यक्षेत्राबाहेरील लोकांना जर सभासदत्व देता येत नाही तर या जवळपास एक हजार लोकांना सभासदत्व दिलं कसं आणि राहिलेल्या साडेपाच हजार लोकांना सभासदत्व देणार कधी? त्याचबरोबर दुसरा मुद्दा असा आहे की आंबेगाव तालुक्यामधील देखील ऊस घालणाऱ्या दोनशे त्रेपन्न लोकांच्या रकमा देखील अनामत म्हणून त्या ठिकाणी आहेत. याचं काय तुम्ही करणार? आणि आमची मागणी प्रामुख्याने आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये गेले दहा वर्षात ज्या लोकांनी तीन पेक्षा अधिक वेळा कारखान्याला ऊस घातलेला आहे आणि ज्यांच्या नावावरती जमीन आहे त्यांना सभासदत्व मिळालंच पाहिजे. आणि मी मध्ये जाहीर केलं आणि ते आम्ही धडीच तो मुद्दा नेणार आहे का जर कारखान्याने पंधरा हजार तीनशे रुपये भरून अशा शेतकऱ्यांना जर सभासदत्व दिलं नाही तर आम्ही साखर आयुक्त आणि त्याचबरोबर जिथं जिथं गरज असेल त्यांच्याशी भांडून आम्ही हा प्रश्न निकाली काढू, याची देखील दखल कारखान्याच्या व्यवस्थापन प्रशासनाने घ्यावी असं देखील माझं म्हणणं या निमित्ताने आहे. आज दुसरा मुद्दा याच्या संदर्भामध्ये ऊस तोडणीच्या संदर्भात आपण पाहत आहे की भागातील ऊसाला प्राधान्य तोडीमध्ये दिलं जात नाही. यापूर्वी आम्ही ऊसाच्या तारखेप्रमाणेच ऊसतोड करत होतो, परंतु आज रोजी काही लोकांच्या डोक्यामध्ये की सहकारी संस्थेपेक्षा खाजगी संस्थेला अधिक महत्त्व त्या ठिकाणी ती कशी चालेल हा त्या ठिकाणी मनामध्ये एक किंतु निर्माण झाले आहेत. म्हणून माझी या ठिकाणी सक्तपणे सांगणं अशा पद्धतीचं आहे आणि मी देखील संचालक मंडळावर म्हणलोय की या वर्षी देखील हंगाम जो आता आपला संपला चोवीस पंचवीसचा, या गाळप हंगामामध्ये लोकांचे ऊस आडसाली वीस महिन्यापर्यंत एकवीस महिन्यापर्यंत तोडी काहींच्या गेल्या नाहीत. आणि आज जो ऊस लांबचा आहे की त्याला शंभर रुपयापेक्षा अधिक प्रति मेट्रिक टनाला खर्च येतो, असा ऊस त्या ठिकाणी आणून गाळप केलेला आहे. तर याच्याबाबत देखील नोंद घेतली गेली पाहिजे आणि लांबचा ऊस हा कुठल्याही परिस्थितीत या वर्षी आणता कामा नये आणि कारखान्याने पन्नास किलोमीटरच्या आतला चाळीस किलोमीटरच्या आतला ऊस हा प्राधान्याने तोडला पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये ऊस इथं उपलब्ध असताना लांबची वाहतुकीपोटी हे अतिरिक्त पैसे जातात आणि त्याचा भावावरती परिणाम होतो, याची देखील नोंद घेणं. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या शेतामध्ये ट्रॅक्टर गाड्या येत असतात आणि ह्या गाड्या आल्यानंतर त्याचं जे पुढचा ट्रॅक्टर आहे त्याची हॉर्सपॉवर कमी असतं आणि मागचा ट्रेलर मोठा असतो आणि त्यामुळं आठ आठ टन दहा दहा टन शेतात ज्यावेळी तो ट्रॅक्टर भरला जातो अशा वेळी शेतकऱ्याला जेसीबीनं तो ट्रॅक्टर बाहेर काढून द्यावा लागतो किंवा स्वतःच्या ट्रॅक्टरने गाड्या ओढून द्याव्या लागतात आणि हे मोठ्या प्रमाणामध्ये प्रति ट्रॅक्टर गाडी बाहेर काढण्याकरता तीनशे ते चारशे रुपये एका एका शेतकऱ्याला खर्च येत असतो. आणि ही रक्कम आपल्याला वाटते थोडी, परंतु जर ओव्हरऑल सगळी बेरीज केली तर ह्या मोठ्या लाखामध्ये तफावत होती, तेव्हा याच्यावर देखील निर्बंध आला पाहिजे हे देखील या निमित्ताने सांगतो. आणि हा जो होणारा खर्च आहे तो त्या वाहतूकदाराच्या बिलामधून त्या ठिकाणी कट करण्यात यावा. शेतकऱ्याला ट्रॅक्टर गाड्या बाहेर ओढण्याचा खर्च आहे, कारण काहीकडे ट्रॅक्टर देखील नाहीत, याच्याबाबत देखील नोंद घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर आज या अहवालामध्ये देखील विषय आहे की सात आणि आठ नंबरचे भाग विकास निधीच्या संदर्भामध्ये मी आपणाला सांगू इच्छितो की भीमाशंकर कारखान्यामध्ये भाग विकास निधीची रक्कम ही गेल्या वर्षी देखील ही शिल्लक जी होती ही जवळपास अकरा कोटीच्या दरम्यान रक्कम शिल्लक होती. वेळोवेळी लोकांनी मागणी केली परंतु ती खर्च करण्यात आली नाही आणि आत्ता खरोखर ध्यानात आलं की ही रक्कम खर्च का करण्यात आली नाही. मी आपणा सर्व बांधवांना पुराव्यानिशी या निमित्ताने सांगू इच्छितो की आता हा जो विषय चर्चेला येणार आहे भाग विकास निधीच्या संदर्भामध्ये, तर की मागील हंगामात खर्च झालेला भाग विकास निधीस मान्यता देणे आणि पुन्हा या वर्षी देखील भाग विकास निधी आणि शिक्षण संस्थेला निधी कपात करण्यास मान्यता देणे. परंतु माझं या निमित्ताने सांगणं असं आहे की या वर्षी झालेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या कालावधीमध्ये हा शिल्लक असलेला भाग विकास निधी खिरापतीसारखा आणि मनमानी पद्धतीनं त्या ठिकाणी तो वाटप करण्यात आला आणि ही रक्कम थोडी तिडकी नाही तर जवळपास आठ कोटी रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी आहे. साऊंड सिस्टीमला त्या ठिकाणी बेंजो घेण्याकरता पैसे त्या ठिकाणी दिले जातात. अशी कित्येक उदाहरणं आहेत का यांच्या मनाला येईन तशा पद्धतीनं त्या ठिकाणी ती रक्कम खर्च केली जाते. आणि माझं सांगणं अशा प्रकारचं आहे का गेल्या वर्षी जो भाग विकास निधीचा विशेष क्रमांक सात आहे त्याच्या विनियोगास मान्यता देणे, यांच्यात जर खरोखर धाडस असेल तर जेवढाच्या जेवढा भाग विकास निधी खर्च केलाय तो प्रत्येक पान ना पान, प्रत्येक आयटम ना आयटम हा पानानिशी बाबवार वाचून दाखवला गेला पाहिजे. नुसतं मंजूर मंजूर म्हणून त्या ठिकाणी मान्यता त्याला देऊ नका. ती कुठेही अहवालात छापली गेलेली नाही की कशा पद्धतीनं ती रक्कम खर्ची झाली. मी तुम्हाला उदाहरण म्हणून मित्रांनो सांगतो की दरवर्षी गेल्या अनेक वर्षांपासून आपण भीमाशंकर करंडक या तालुक्यामध्ये भरवतो भीमाशंकर कारखान्याच्या पुढाकाराने. परंतु तो विद्यार्थ्यांना चालना दिली पाहिजे त्याकरता चांगला कार्यक्रम आहे, आम्हीच त्याला मान्यता दिली. पण आज रोजी असं दाखवलं जातं भीमाशंकर करंडक हा ज्यावेळी शांता शेळके सभागृह झाला किंवा नालंदा स्कूलला झाला, आज स्वतःच्या मुलीचा स्वतः जशी काही ती स्वतःच्या खिशातून खर्च करते अशा प्रकारे या वर्षी सहा लाख रुपयाचा खर्च कारखान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आला. ही रक्कम शेतकऱ्याची, ऊस उत्पादकाची आहेत. हा कार्यक्रम शेतकऱ्यांच्या मार्फतच ते करतात हे दाखवणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला फार तुमच्या नावाचा गावगाव गायचा असेल तर खिशातली रक्कम टाकावी, कारखान्यातला एक रुपया देखील तिथं खर्च करू नये, कारण हा घामाचा पैसा शेतकऱ्याचा तुम्ही कापून त्या ठिकाणी हा भाग विकास निधीच्या माध्यमातून खर्च करताय. त्याचप्रमाणे दुसरं एक गोष्ट मला नमूद करायची की शिक्षण संस्थेला एकदा निधी कापला त्याला दहा रुपयाच्या पुढे कापण्याची साखर आयुक्ताची मान्यता नाही, दहा रुपयाच्या पुढे टनाला कापता येत नाही. परंतु भाग विकास निधी जो कपात केलेला आहे तो कपात केलेला भाग विकास निधी मनाप्रमाणे शिक्षण संस्थेला त्या ठिकाणी वर्ग केला जातो, हे चुकीचं आहे, त्याला आपण मान्यता देऊ नये आणि याच्याकरता देखील साखर आयुक्त शासनाकडे जावा लागणार आहे. ही रक्कम देखील परत शेतकऱ्यांची रिव्हर्स आपल्याला शेतकऱ्यांना करावी लागणार आहेत, यांनी तो खर्च केलेला त्या ठिकाणी आहे. तर याबाबत देखील आपण सर्वांनी भाग विकास निधीच्या बाबत जागरूक व्हावं. आणि माझे आपणा सर्वांना या निमित्ताने सांगणं आहे का जी रक्कम जवळपास आठ करोड रुपये त्या ठिकाणी गेल्या वर्षभरामध्ये वाटण्यात आले तर त्यातील काही रकमा तिथं वर्ग करून आज जवळपास सात ते आठ महिने त्या ठिकाणी झाले, विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये लोकांना चेक देण्यात आले, हा चेक घ्या, फक्त तारीख टाकू नका आणि आम्ही सांगतो ती तारीख टाका, कारण आचारसंहिता लागू होती. आचारसंहितेत चेकचं वाटप झालं आणि नंतर त्यांना निवडणुकीच्या आचारसंहिता संपल्यावर तारीख टाकून ते चेक विड्रॉल करण्यात आले, त्या रकमा काढून घेण्यात आल्या तिथं. आणि काही ठिकाणी आज जर उद्याच्या सभेत ही यादी जर जाहीर केली नाही तर मला ती सगळीच्या सगळी यादी मी जाहीर करणार. ही यादी माझ्याकडं सगळी भाग विकास निधीची रुपयान रुपया खर्च झालेली माझ्याकडे या आर्थिक वर्षातली आहे. आणि आपण सगळ्यांनी जाऊन पाहावं का त्या गावात जेवढा निधी पडला तेवढ्या निधीचं काम झालं किंवा नाही झालं किंवा ते पैसे कोणाकडे आहेत याची आपण खातरजमा सर्वांनी करून घ्यावी. आणि आज रोजी देखील कारखान्याकडे जो भाग विकास निधी आहे तर तो शिल्लक भाग विकास निधी हा जवळपास दोन ते अडीच कोटी रुपये शिल्लक त्या ठिकाणी आहे. त्यामुळं माझी सर्वांना विनंती राहील का कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि शिक्षण संस्थेकडे जो वर्ग केलेला आहे तो देखील कोट्यावधीचा आहे. या वर्षी एक रुपया देखील आपण भाग विकास निधी आणि शिक्षण संस्थेला जे पैसे कपात करणारे मानतात तर तो निधी आपण कपात करून देऊ नये. आणि माझी देखील या निमित्ताने अध्यक्ष आणि सर्वांना सांगणं आहे का या वर्षी शेतकऱ्याच्या ऊसातून आपण जो भाव डिक्लेअर केला त्याच्यातून एक रुपया देखील कपात करू नये अशा प्रकारची मागणी राहील. पुढचा मुद्दा जो आहे की कामगारांच्या संदर्भामध्ये आपलं पहिलं धोरण होतं जो कामगार रोजंदारीमध्ये आहे तर त्या रोजंदारीमधल्या कामगाराला पाच वर्षे पूर्ण झाल्यानंतर हंगामी करण्यात यावं आणि जे हंगामी आहेत त्या हंगामींना जर एखादा कामगार सोडून जर त्या ठिकाणी गेला, रिटायर जर झाला तर त्याच्या जागी त्याला अपग्रेड करण्यात यावं. कारण हंगामी असणाऱ्या कामगारांना जवळपास भीमाशंकरमध्ये काम करून वीस ते पाच पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. तुम्ही जाहिरात देता, जाहिरात देताना टीप टाकली जाते का इतर कारखान्यामध्ये काम केल्याचा पाच वर्षापेक्षा अधिकचा अनुभव असावा. या भागातल्या मुलांना जर पाच वर्ष नाही वीस ते पंचवीस वर्षाचा अनुभव आहे तर त्यांना त्या पदावरती पदोन्नती देण्यात यावी आणि जे वयस्कर आहेत, जे सेवानिवृत्त आहेत त्यांना ताबडतोब त्या ठिकाणावरून सेवामुक्त करण्यात यावं. पुन्हा पुन्हा त्यांना पुन्हा सेवेत घेऊ नये ही देखील मागणी आहे. आणि रोजंदारी पाच वर्षापेक्षा तोंड पाहून काम करू नका, तर जो सिनियर आहे त्या रोजंदारीतल्याला हंगामी करण्यात यावं. आणि जे हांजी हांजी करणारे दहा पाच कामगार तिथं आहेत तर ते सातत्याने आतमध्ये मोबाईल नेऊन त्याच्यातून सगळ्या निवडणुकीसारखा प्रचार किंवा पक्षाकरता व्यक्तीकरता काम त्या ठिकाणी करतात, हे देखील बंद झालं पाहिजे. आणि शेवटचा जो मुद्दा आहे काय की या वर्षीचा जो जाहीर केलेला बाजारभाव आहे तर तो बाजारभाव हा बत्तीसशे नव्वद रुपये जाहीर करण्यात आलेला आहे. मी देखील संचालक मंडळाच्या झालेल्या मीटिंगमध्ये सांगितलं की बत्तीसशे नव्वद रुपये हा भाव त्या ठिकाणी मला किंवा आम्हाला शेतकऱ्यांच्या दृष्टीनं मान्य नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये या वर्षीचा बाजारभाव हा आपल्याला चौतीसशे रुपये दिला पाहिजे आणि तशा प्रकारचं लेखी पत्र देखील मी दिलं आहे. याचं कारण की अहवालामध्ये आपण जर आर्थिक पत्रकं जर सगळी त्या ठिकाणी पाहिलं तर साखरेचं कमी धरलेलं स्टॉकमधलं मूल्यांकन, त्याचप्रमाणे मोलॅसिस हे जे शिल्लक आहे साठा, तर तो शिल्लक साठ्याचं मूल्यांकन देखील सी मोलॅसिस असेल, बी हेवी मोलॅसिस असेल, याचं प्रतिटन तेरा हजार रुपयापेक्षा कमी न मूल्यांकन धरलेलं आहे. त्यामुळे ते अतिरिक्त पैसे आपल्याकडे देखील उपलब्ध होणार आहेत. तसाच प्रकार साखर साठीच्या संदर्भामधला आहे आणि आपल्याकडं आता इथेनॉल प्रकल्प झालेला आहे, त्याचबरोबर आपल्याकडं कोजनरेशन आहेत आणि आपल्याकडं आर एस जे शिल्लक आहे तर याचे जे दर तुम्ही कमी धरलेले आहेत तर त्याचे देखील आपण हिशोब जर केला आणि त्याचबरोबर को जनरेशन हे एक मला वारंवार मी संचालक मंडळामध्ये सांगत असतो की आपला तेरा अधिक सोळा मेगावॅट असं एकोणतीस मेगावॅट जनरेशन होतं आणि कारखान्याचा वापर हा तेरा मेगावॅट आहे आणि सोळा मेगावॅट आपली पॉवर एक्सपोर्ट व्हायला पाहिजे, परंतु हा प्रकल्प फक्त बारा मेगावॅटपर्यंतच पॉवर आपली एक्सपोर्ट त्या ठिकाणी होते आणि वारंवार आम्ही चर्चा करतो, नाही म्हटलं आपल्याला बगॅसला चांगले पैसे मिळतात आणि मग बगॅसमधून आपल्याला जादा पैसे मिळतात, त्यामुळे को जनरेशन आपण कमी एक्सपोर्ट करतो. ही त्यांचं कामामधली कमतरता, इफिशियन्सी जी कमी आहे ते झाकण्याचं काम आहे. मी मग आज माझा त्यांना सवाल अशा प्रकारचा आहे की आपण ज्या पद्धतीनं दोन प्रकारे, एक एफ आर पीपेक्षा जादा बाजारभाव देणं, आता त्याला काही इन्कम टॅक्स राहिलेला नाही, तुम्ही किती भाव देऊ शकता, आणि दुसरं की जो आर एसचे नॉर्म्स आहेत, आर एस एफ प्रमाणे की आपण सत्तर तीस फॉर्म्युल्यामध्ये देखील देतो, मग आर एस एफच्या याच्याप्रमाणे जो शिल्लक आपला बग्याचा साठा जो आहे त्याच्यामध्ये एम ई आर सी म्हणजे महाराष्ट्र वीज नियामक आयोग जे आहे ते विजेचे दर काय असावे ते ठरवून देतं. त्यांनी जो बग्याचा दर सत्तावीसशे रुपये प्रति मेट्रिक टन ठरवून दिले आहेत आणि आपण शिल्लक साठ्याचं मूल्यांकन हे सोळाशे रुपये प्रति मेट्रिक टनापेक्षा कमी केलेलं आहे. ही पडणारी मध्ये मोठी तफावत जी आहे ही सगळी जर विचार केला तर कुठल्याही परिस्थितीमध्ये चौतीसशे रुपयाचा भाव देऊन आपला कारखाना नफ्यात त्या ठिकाणी राहू शकतो. म्हणून हा जो भाव जाहीर केलेला आहे तर त्याच्यामध्ये अधिक शंभर रुपये देऊन शेतकऱ्यांना चौतीसशे रुपये भाव मिळाला पाहिजे, अशा प्रकारची या निमित्ताने माझी मागणी ही आहे. यापूर्वी देखील आपण सर्वजण या कारखान्याच्या वार्षिक सभेला येत होता यावेळी आणि आपण की ज्या पद्धतीनं मी जे काय आहे ते पुराव्यानिशी सगळे मुद्दे आपल्या पुढं सांगत होतो आणि त्याची दखल घेऊन ज्या पद्धतीनं आपल्याला गेल्या वर्षी देखील त्याच्या अगोदरच्या वर्षी प्रति टनाला शंभर म्हणा, दोनशे म्हणा, दीडशे म्हणा, काही ना काहीतरी भाव आपल्या पक्षाच्या याच्याप्रमाणे जो शिल्लक आपला बग्याचा साठा जो आहे त्याच्यामध्ये एम ई आर सी म्हणजे महाराष्ट्र वीज नियामक आयोग जे आहे ते विजेचे दर काय असावे ते ठरवून देतं. त्यांनी जो बग्याचा दर सत्तावीसशे रुपये प्रति मेट्रिक टन ठरवून दिला आहे आणि आपण शिल्लक साठ्याचं मूल्यांकन हे सोळाशे रुपये प्रति मेट्रिक टनापेक्षा कमी केलेलं आहे. ही पडणारी मध्ये मोठी तफावत जी आहे ही सगळी जर विचार केला तर कुठल्याही परिस्थितीमध्ये चौतीसशे रुपयाचा भाव देऊन आपला कारखाना नफ्यात त्या ठिकाणी राहू शकतो. म्हणून हा जो भाव जाहीर केलेला आहे तर त्याच्यामध्ये अधिक शंभर रुपये देऊन शेतकऱ्यांना चौतीसशे रुपये भाव मिळाला पाहिजे, अशा प्रकारची या निमित्ताने माझी मागणी ही आहे. यापूर्वी देखील आपण सर्वजण या कारखान्याच्या वार्षिक सभेला येत होता यावेळी आणि आपण की ज्या पद्धतीनं मी जे काय आहे ते पुराव्यानिशी सगळे मुद्दे आपल्या पुढं सांगत होतो आणि त्याची दखल घेऊन ज्या पद्धतीनं आपल्याला गेल्या वर्षी देखील त्याच्या अगोदरच्या वर्षी प्रति टनाला शंभर म्हणा, दोनशे म्हणा, दीडशे म्हणा, काही ना काहीतरी भाव आपल्या पदरात पडत होता. परंतु या वर्षी अजून जर शंभर रुपये भाव दिला तर निश्चित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये साडे अकरा कोटी रुपयाची भर पडल, याची देखील आपण सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणून मला विनंती राहील की कुठल्याही परिस्थितीत वार्षिक सभेमध्ये मंजूर मंजूर म्हणून धडाका न धरता या वर्षीचा भाव हा चौतीसशे रुपये प्रति टनाला दिला गेला पाहिजे, अशी मी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो. त्यामुळं मला आणि अनेक जण म्हणतात तुम्ही सभेला याल का, काय कराल, कसं करणार, परंतु तब्येतीच्या कारणास्तव मी म्हणजे मी फार झोपू नये असंही कुणी काही समजायचं कारण नाही. मी माझं स्वतःचं सगळं ठीक आहे. फक्त डॉक्टरांनी सांगितलं की पहिल्यासारखं किंवा पहिल्यापेक्षा अधिक जोमाने तुम्हाला काम करायचं असेल तर तुम्ही अजून एक तीन आठवडे बेड रेस्ट त्या ठिकाणी घ्या. म्हणून डॉक्टरांच्या सांगण्यानुसार मी बेड रेस्ट घेतोय. आपण याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.